धम्मपद पिय वग्गो पाचशे मुलांची कथा. धार्मिक व्यक्ती सर्वांना प्रिय असतो. स्थळ वेळुवन राजगृह. शीलवस्सन संपन्न धम्म ठे सच्चवादिनं अत्तनो कम्म कुब्बानं तं जनो कुरुते पियं. अर्थ, जो शील संपन्न आहे, ज्याला सम्यक दृष्टी आहे, जो धार्मिक आहे, सत्यवादी आहे, जो आपले नित्य चांगले काम सुकर्म करतो, त्या माणसावर लोक प्रेम करतात. गाथा कथा अशी आहे. राजगृह येथील वेळुवनात भगवान बुद्धाचे वास्तव्य होते. एका उत्सवाच्या दिवशी भगवंत वरिष्ठ भिक्षू संघासह भिक्षाटनासाठी राजगृह नगरीकडे जात असताना पाचशे मुले आपल्या जवळील टोपलीमध्ये पुऱ्या खाद्यपदार्थ भरून बगीचाकडे जाताना दिसली. जेव्हा ती मुले भगवंताजवळून गेली तेव्हा त्यांनी तथागतांना व भिक्षू संघाला वंदन केले, परंतु त्यांच्या जवळील पुऱ्या कोणत्याही भिक्षूंना न देता किंवा खाण्याचा आग्रह न करता बगीचाकडे निघून गेले. मुले पुढे निघून गेल्यानंतर तथागत म्हणाले, भिक्षूंनो, तुम्हाला पुऱ्या खायला आवडेल काय? यावर भिक्षूंनी उत्तर दिले, भगवान, पुऱ्या कोठे आहेत? त्यावर त्यांनी मुलांनी आपल्या डोक्यावर भरलेल्या टोपल्या तुम्ही पाहिल्या नाहीत काय? त्यामध्ये पुऱ्या आहेत. ते ऐकून भिक्षू म्हणाले, अशा प्रकारची मुले आपल्या जवळील असणाऱ्या पुऱ्या कोणालाही देणार नाहीत. त्यावर भगवान म्हणाले, भिक्षूंनो, मला किंवा तुम्हाला त्या मुलांनी खाण्यासाठी पुऱ्या दिल्या नाहीत याचा अर्थ ते कुणाला देणार नाही असे नाही. आपल्या मागाहून एक भिक्षू येत आहेत, त्यांना ती मुले नक्कीच पुऱ्या देतील. त्यामुळे तेथून पुढे जाण्यापूर्वी काही पुऱ्या खाऊन घ्या आणि नंतर पुढे जा. कोणत्याही व्यक्तीबद्दल भिक्षूंनी अशा प्रकारची दुर्भावना आणि घृणा ठेवू नये, असे म्हणून भगवंत रस्त्यावरील एका मोठ्या झाडाच्या सावलीत जाऊन बसले. त्यांच्या पाठोपाठ इतर भिक्षूसुद्धा झाडाखाली सावलीत विश्रांतीसाठी थांबले. भिक्षू संघाच्या मागाहून येणाऱ्या महास्थवीर महाकाश्यप भिक्षूंना त्या मुलांनी पाहिले व जवळ आल्यानंतर त्यांना वंदन करून त्यांनी त्यांच्या जवळच्या सर्व पुऱ्या स्वीकारण्याची भिक्षूला विनंती केली.
त्यावर महाकाश्यप मुलांना म्हणाले, त्या झाडाखाली भगवान बुद्ध व इतर भिक्षू बसलेले आहेत, त्यांना आपल्या जवळच्या पुऱ्या दान करून टाका. मुलांनी त्यांच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी भिक्षू संघाकडे गेले व आपल्या जवळील सर्व पुऱ्या भगवान बुद्ध व भिक्षू संघाला देऊन बाजूला उभे राहिले. पुऱ्या खाल्ल्यानंतर मुलांनी भिक्षूंना पिण्यासाठी पाणी आणून दिले आणि त्यानंतर मुले पुढे बगीच्यामध्ये निघून गेले. मुलांच्या अशा प्रकारच्या वागणुकीमुळे काही भिक्षू नाराज झाले आणि आपापसात चर्चा करू लागले. त्या मुलांनी पुऱ्या दान करण्यामध्ये पक्षपात केला. भगवंतांना व भिक्षू संघास सोडून महाकाश्यप भिक्षूंना दान देण्यात त्यांनी रुची दाखविली. असे त्यांनी का केले असावे? भगवंतांनी ही चर्चा ऐकून भगवंतांनी ही चर्चा ऐकून त्यांना म्हणाले, भिक्षूंनो, माझा पुत्र महाकाश्यप यांच्यासारखा शीलवान आणि अष्टांग मार्गाने संपन्न असा भिक्षू सर्वांनाच प्रिय असतो. जो सत्यवादी आणि स्वतःचे कार्य स्वतःच करणारा असतो, अशा मनुष्यावर लोक प्रेम करतात. हे सांगून भगवंतांनी वरील गाथा उच्चारली. तात्पर्य, सदाचारी सद्गुणी माणसे सर्वांनाच प्रिय असतात. दुराचारी व्यक्तींपासून लोक दूर राहण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला प्रिय व्हायचे अस असेल तर काही कधीही सदाचरणापासून दूर जाऊ नका. आपल्याला प्रिय व्हायचे असेल तर कधीही सदाचरणापासून दूर जाऊ नका. ही लाईन लय महत्त्वाची आहे बोध घेण्याची. आपल्याला प्रिय व्हायचं असेल तर कधीही सदाचरणापासून दूर जाऊ नका. नाही तर एखाद्याला वाटते ना, बा चांगला राहतो कोणी काही विचारतच नाही, चांगला राहतो कोणी काही विचारतच नाही, काही होतच नाही बा, मग तो अधिक काही नाही, मग आता सुधारलो म्हणते, आता अजून बिघडतो, मग तो काही ठाम राहत नाही. तर म्हणून का म्हणून ते हे बोध कामी येते का बा सदाचरणापासून त्यांनी दूर जाऊ नका, धरूनच ठेवा, धरून ठेवा त्याला. ती असं ती ठेवूच नाही का कोणतरी चांगलं बा म्हणून आपण हो ना, म्हणून आपल्यामध्येच त्याचा फायदा होत राहते. म्हणून ते गुणधर्म सदाचरणाचा सोडलाच नाही पाहिजे, धरूनच ठेवा त्याला घट्ट, सोडता कामा नये. त्याचा लाभ आपल्याला होत राहील, इतरांना तेव्हाच ते हे गृहीत होईल का तेव्हा तो काहीतरी चांगला म्हणून, म्हणजे आपण ते तसं समजून घ्यायचं का नाही, आपल्याला लाभ होऊ राहिला, आपण ते सदाचरणाचा मार्ग कधीच सोडायचा नाही, तो धरूनच ठेवायचा घट्ट धरून ठेवून राहिला आपोआप सगळं चांगलं होत राहते. नाही तर बऱ्याच ठिकाणी मग असं काही होते का बा सुधारतात काही जणं, मग त्यांना तिथं निराशा भेटते, अधिक ते बिघडतात. म्हणून त्यांनी तो वाईट मार्ग पकडू नये. सदैव कितीही संकट आले जीवनामध्ये, कितीही अडचणी आल्या तर चांगला मार्ग, सदाचरणाचा मार्ग कधीही सोडता कामा नये. गरीब असा, मध्यमवर्गीय असा की श्रीमंत असा, चांगला भगवंताचा मार्ग हा सदैव आणि आपल्याला लाभ देईल. म्हणून सदाचरणाचा मार्ग आपण सदैव टिकून ठेवला पाहिजे. इथेच थांबतो. साधू साधू साधू.